श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार काही झाडे घरात लावणे खूप शुभ मानले जाते. ही रोपे घरात लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. या वनस्पती मनाला शांत ठेवतात, त्याचप्रमाणे वातावरणात सकारात्मकता आणतात. या वनस्पतीची फुले लक्ष्मीच्या पूजेमध्ये ठेवल्यास लक्ष्मी देवता प्रसन्न होते. यामुळे माता लक्ष्मी घरात सदैव वास करते. या फुलांची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभ कार्यात कोणताही अडथळा येत नाही. या वनस्पतींचा उपयोग अनेक रोगांवर औषध म्हणून केला जातो. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहेत ती झाडे. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मनी प्लांट. घरात मनी प्लांटची वेल असल्यास घरात समृद्धी वाढते असे मानले जाते. मनी प्लांट आग्नेय दिशेला लावणे शुभ मानले जाते. जेट प्लांट. असे मानले जाते की या वनस्पतीची लागवड केल्याने ते संपत्ती आकर्षित करते. फेंग शुईच्या मते चांगल्या ऊर्जेप्रमाणे जेट प्लांट पैसे आकर्षित करते. इंग्रजीत त्याला जेड प्लांट आणि लकी प्लांट म्हणतात. लक्ष्मण वनस्पती. लक्ष्मण वनस्पती देखील लक्ष्मीला आकर्षित करण्यास सक्षम आहे. हे घरातील कोणत्याही मोठ्या भांड्यात लावता येते. असे म्हणतात की ज्यांच्या घरात पांढरे फूल आणि लक्ष्मणाचे रोप असते, या प्लांटने पैसा येतो. केळीचे झाड. केळीच्या झाडाची पूजा केली जाते. घरात केळीचे झाड लावणे शुभ असते. गुरुचा कारक असल्याने ईशान्य दिशेला ठेवणे हे शुभ मानले जाते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला केळी अर्पण केली जाते. तुळशीचे रोप. तुळशीला लक्ष्मीचे दुसरे रूप मानले जाते. घरामध्ये पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावा. तुळशीमुळे घरातील सर्व प्रकारचे जंतू नष्ट होतात. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. अश्वगंधा. वास्तुशास्त्रानुसार अश्वगंधाचे झाड लावल्याने सुख समृद्धी येते. अश्वगंधाचे झाड देखील एक अतिशय लोकप्रिय आयुर्वेदिक औषध आहे, ज्यांचे अनेक फायदे आहेत.
श्वेतार्क. श्री गणेश श्वेतार्क किंवा पांढरे आकारात वास करतात असे म्हणतात. त्यांची योग्य प्रकारे पूजा करून घरात ठेवल्यास त्याचा विशेष फायदा होतो. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते. परिजात. घरात आणि अंगणात परिजात हे झाड लावणं खूप शुभ मानलं जातं. हे झाड जिथे असेल तिथे सदैव सुख शांती नांदते. त्यांच्या फुलामध्ये तणाव कमी करण्याची आणि आनंद पुन्हा भरण्याची क्षमता असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.